भाजपच्या मनसुब्यांना सुरुंग लावणारा एकनाथ शिंदेंच्या प्रस्तावानं महायुतीत खळबळ. भारतीय जनता पक्ष, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस महायुती म्हणून सामोरं जाणार असल्याची चर्चा आहे. तिन्ही पक्ष एकत्रित लढताना जागा वाटपावरून मोठी रस्सीखेच पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शिवसेनेची मोर्चे बांधणी सुरू केली असून भाजपकडे पहिला प्रस्ताव मांडला जाण्याचे संकेत मिळत आहे. मुंबई महापालिकेत दोनशे सत्तावीस जागा असून शहरात शिवसेना आणि भाजप यांचं प्राबल्य आहे. त्यामुळे मुंबईत अजित पवारांची राष्ट्रवादी अधिक जागांचा आग्रह धरण्याची शक्यता कमी आहे. किंबहुना राष्ट्रवादी आपापल्या पॉकेट्समध्ये स्वबळावर लढण्याची शक्यता नाकारता येत नाही. भाजपला कुठल्याही परिस्थितीत स्वतःचा महापौर मुंबईवर बसवायचा आहे. त्यासाठी निम्म्याहून अधिक जागा जिंकण्याची गरज आहे. त्यासाठी निम्म्याहून कैक जास्त जागा लढवाव्या लागतील. भाजप एकशे साठ ते एकशे पंच्याहत्तर जागांसाठी आग्रही आहे. मात्र एकनाथ शिंदेंच्या प्रस्तावानं महायुतीत खळबळ उडू शकते. एकनाथ शिंदे यांनी मुंबई महापालिका निवडणुकीचे उमेदवार निवडण्यासाठी पक्षांतर्गत सर्वे सुरू केला. निवडून येण्याची क्षमता लक्षात घेऊन तिकीट वाटप केलं जाणार आहे. परंतु जागा एक आणि इच्छुक अनेक अशी परिस्थिती शिवसेनेत आहे. पक्षातील इच्छुक आणि माजी नगरसेवकांची संख्या पाहून एकशे दहा ते एकशे चौदा जागांचा प्रस्ताव शिवसेना भाजपकडे ठेवण्याची शक्यता आहे. दोनशे सत्तावीस जागा असलेल्या मुंबई महानगरपालिकेचा बहुमताचा जादुई आकडाच एकशे चौदा आहे. अशात शिंदेंच्या मागणीवर भाजपची भूमिका पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मुंबईत शिंदेंच्या शिवसेनेची काय स्थिती? दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळात मुंबई महापालिकेत नगरसेवकपद भूषवलेल्या बासष्ट माजी नगरसेवकांचा शिंदेंना पाठिंबा आहे. तर दोन हजार सतरा पूर्वीचे पासष्ट माजी नगरसेवकांनीही शिवसेनेत प्रवेश केलाय. यामध्ये शिवसेना बत्तीस, भाजप दोन, काँग्रेस एकोणीस, राष्ट्रवादी दोन, मनसे सहा, सपा एक, अपक्ष तीन अशी नगरसेवकांची संख्या आहे. दुसरीकडं दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळातील काँग्रेसचे सात, मनसेचा एक, सपाचे दोन, एम I एमचे दोन माजी नगरसेवकही शिवसेनेसोबत आहेत. मुंबईतील एकूण एकशे पंचवीसहून अधिक माजी नगरसेवक शिवसेनेत आहेत. नाराजी, बंडखोरी, फूट टाळत या सर्वांना सामावून घेण्यासाठी एकनाथ शिंदे यांना एकशे दहाहून अधिक जागा लढवण्याची नितांत गरज आहे. मात्र भाजपची यावर काय प्रतिक्रिया असणार हे पाहणं औत्सुक्याचं आहे.